सध्या मी तुम्हाला संत तुकाराम महाराजांबद्दलच सांगत आहे. संत तुकाराम महाराज यांचा जन्म देहूमध्ये झाला असून हे मराठी साहित्यातील महत्त्वाचे आणि लोकप्रिय असे कवी आहे. त्यांचे अभंग म्हणजे भक्ती, ज्ञान आणि समाजाचे प्रतिबिंब आहे. त्यांचे अभंग आजही लोकांना प्रेरणा देतात. त्यामधले काही प्रसिद्ध अभंग मी तुम्हाला ऐकवते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ज्यांना कोणी नाही अशा दुःखितांना, गरजू लोकांना जो आपले मानतो तोच खरा माणूस. त्यांनी त्यांच्या अभंगामध्ये नामाचे महत्त्व पटवून देताना ते म्हणतात की नाम साराचेही सार, शरणागत किंकर, उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम, नाम जपता चंद्रमौळी, नामे तरला वाल्हा कोळी, तुका म्हणे वर्णकाय तारक विठोबांचे पाय. याचा अर्थ असा की हरीचे नाम साराचेही सार आहे. म्हणून जो नेहमी हरीच्या नामाचे चिंतन करतो त्याला यमाचे किंकर सुद्धा साधकापुढे शरणागती पत्करतात. नाम हे चांगल्यात चांगले आहे, म्हणून तुम्ही वाचेने पुरुषोत्तमाचे चिंतन करा. नाम प्रत्यक्ष महादेव देखील घेतात. एवढेच नव्हे तर नामाने वाल्या कोळीही तरला. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात की आता किती वर्णन करावे, खरोखर विठोबाचे पायच तारणारे आहे. नामाचा महिमा सांगणारा तुकोबारायांचा हा गोड अभंग आहे. त्यांच्या वाङ्मयात बरेच महिमे सांगितले आहे. संतांचा, गुरु ह्यांचा, क्षेत्रांचा, संघांचा, तसाच त्यांनी नामाचा महिमा ह्या अभंगातून सांगितलेला आहे. पण सर्व वेद, शास्त्र, पुराण व संत सांगतात नाम महिमा हा आगळा वेगळा असा आहे. नामाचे चिंतन करताना काही मुद्दे समोर येतात. नाम मंगलात मंगल, पवित्रात पवित्र, गोडात गोड आणि उत्तमात उत्तम, सारात सार, चांगल्यात चांगले, बऱ्यात बरे, खऱ्यात खरे, श्रेष्ठात श्रेष्ठ, मोठ्यात मोठे, पुण्यात पुण्य व सोप्यात सोपे. पण प्रस्तुत अभंगामध्ये दोनच मुद्दे येतात. नाम सारात सार आहे व नाम उत्तमात उत्तम आहे. यात महत्त्वाचा मुद्दा महाराज प्रथम चरणात सांगतात.
अभंग दुसरा. विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, करी पापा निर्मूळ, भाग्यवंता छंदमनी कोड कानी ऐकती. विठ्ठल हे दैवत भोळे, चाड काळे न धरावी, तुका म्हणे भलते ह्याती विठ्ठल चित्ती तो धन्य. संत तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठल हा मंत्र सोपा आहे असे द्विवार सांगतो आणि तोच समूळ पाप नाहीसे करणारा आहे. जे कोणी भाग्यवान आहे त्यांच्याच मनास त्याचा छंद असतो व त्याचेच कोड कौतुक ते आपल्या कानांनी ऐकतात. विठ्ठल हे दैवत फार भोळे आहे, त्यासंबंधी कोणतीही इच्छा काळ धरीत नाही. तुकाराम महाराज म्हणतात की कोणत्याही जातीचा जरी कोणी असला तरी तो विठ्ठल ह्या नावाने धन्य होतो. नामाचे सुलभत्व व सफलत्व सांगणारा हा तुकोबारायांचा अभंग आहे. प्रत्येक माणसास सुखाचीही अपेक्षा असते. हा महाभारताचा महासिद्धांत आहे. नामे स्नान संध्या केले क्रियाकर्म, त्याचा भवश्रम निवारला. आणिके दुरावली करिता खटपट, वाऊगे बोभाट वर्णावीण. रामनामी जिहो धरिला विश्वास, रामनामे जिहो धरिला विश्वास. म्हणे कळी काम ठेंगणे नाम संकीर्तन भाविकांनी. जे कोणी हरीचे नामस्मरण सर्व काळ करतात त्यांना स्नानसंध्या ही क्रियाकर्माची प्राप्ती होऊन त्यांचा संसारश्रमाचा परिहार होईल. हे मुख्य मर्म न जाणता अन्य साधकांची खटपट करून पुष्कळ लोक देवतापासून दुरावले आहेत. त्यांचे साधनश्रम व्यर्थ गेले आहे. ज्यांनी रामनामाच्या ठिकाणी विश्वास धरला त्यांनी संसार संबंधी सर्व पाश तोडून टाकले. तुकाराम महाराज म्हणतात, जे कोणी भाविक आहे त्यांनी नामसंकीर्तनाने कळीकाळास नम्र करून त्याला आपले स्वाधीन ठेवले. माणूस म्हणजे कर्मभूमी व भोगभूमी आहे. पशु, पक्षी, देह म्हणजे पापाचा भोग, इंद्रादिक देव पुण्याचा भोग, मात्र मनुष्य भोगभूमी असून कर्मभूमी आहे. संचितांप्रमाणे त्या जन्मात पापपुण्याचा भोग भोगावाच लागतो. पण माणसाला मात्र क्रियामाप कर्माप्रमाणे कर्म करण्याचे स्वातंत्र्य देवाने दिले आहे. महाराज म्हणतात की ही कर्मभूमी आहे. चौथा अभंग जो आहे तो अतिशय सुंदर असा आहे आणि मला आवडणारा आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. सव मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. विटेवर पांडुरंगाचे जे ध्यान आहे ते सुंदर असून कमरेवर हात ठेवलेले आहे, तुळशीचा हार गळ्यात आहे आणि कमरेला पितांबर धारण केलेले आहे. असे हे ध्यान मला नेहमी आवडते. माशांच्या आकाराचे, ज्यांच्या कानात कुंडले झळकत आहे आणि गळ्यामध्ये कौस्तुभमणी धारण केला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे ध्यानच सर्व सुख आहे. त्यांचे सुशोभित सुख मी आवडीने पाहीन. तुकोबारायांच्या काही गाथ्यात हा 1 नंबरचा अभंग आहे, मात्र देवडीकर गाथ्यात हा अभंग 14 नंबरचा आहे व हा गाथा वारकरी संप्रदायास जास्त मान्यता प्राप्त आहे. काही ठिकाणी कीर्तन सुरू करण्यापूर्वी हा अभंग म्हणतात व कीर्तन सुरू झाल्यानंतर रामकृष्ण हरी भजन, रूप पाहता लोचनी सुख झाले व साजनी हा ज्ञानोबारायांचा अभंग म्हणून चिंतनाचा अभंग घेतात. हे थोडेसे मी 4-5 अभंग तुम्हाला ऐकवले. तुम्हाला ते कसे वाटले ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा.